तर आज आपल्याला करायचं आहे ते म्हणजे गुळंबा. आणि गुळंबासाठी पाहू शकता झाडाला छान कैऱ्या आहेत आणि आपण त्या कैऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर या कैऱ्यांची साल आपण आता काढून घेणार आहोत. तर सोलणीच्या साहाय्याने आपण सर्व साल येथे काढून घेणार आहोत. आणि कैरी पाहून घेताना अशी टणकच कैरी घ्यायची आहे, मऊसूत कैरी किंवा आंबा झाला असेल तर ती कैरी घ्यायची नाही, अशी कडक पाहूनच कैरी घ्यायची आहे, म्हणजे गुळांबा खूप छान होतो आणि किस्ता देखील येतो व्यवस्थित. तर पाहू शकता साल देखील व्यवस्थित काढता येते. सर्व कैरी आपण अशीच सोलून घेणार आहोत, साल काढून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी कैरीची साल आपण इथे काढून घेतलेली आहे. तर ह्या ज्या कैऱ्या आहेत आपण साल काढलेल्या त्या किसणीच्या साहाय्याने छानपैकी किसून घेऊया. कैरी येथे आपण किसून घेतलेली आहे आणि ही कैरी थोडी आंबटसरच आहे, त्याच्यामुळे आपला गुळांबा आंबट आणि गोड असा होणार आहे. आता आपली चूल छान पेटली आहे, यावरती आपण कढई ठेवूया. एक छोटा चम्मच आपण तूप टाकला आहे. आता यामध्ये हा जो किस आहे तो आपण टाकून घेणार आहोत. आणि छानपैकी आपण थोडा परतून घेऊया. 2 मिनटं आपण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण गूळ घालूया. गूळ मी इथे फोडून घेतलेला आहे, आता तो टाकूया आपण. आणि छानपैकी आता परतून घेऊया. गूळ तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, जास्त गोड पाहिजे असेल तर अजून गूळ घातला तरी चालू शकतो. हे छान आपण परतून घेऊया, म्हणजे गुळाचे खडेही विरघळले जातील. 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकूया.
आणि एक 5-6 आपण लवंगा घेतलेल्या आहेत त्या टाकूया आणि स्वाद छान येतो. छानपैकी गूळ हा विरघळला जाईल तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर एक 2-4 मिनटं झालेली आहेत, तर पाहूया आपण तो गूळ आपला छानपैकी विरघळला आहे. जवळजवळ आपला हा गुळांबा तयारच होत आलेला आहे. एक 2-4 मिनटं आपण छानपैकी आता पुन्हा परतून घेऊया. तर पाहू शकता एक 2-4 मिनटं आपण पुन्हा वाफ काढली आहे आणि गूळ छानपैकी विरघळला आहे आणि आपला किस देखील कैरीचा मऊसूद झालेला आहे. तर एक 2-3 मिनटं आपण छानपैकी आता पुन्हा परतून घेऊया आणि पाहू शकता मस्तपैकी त्याला चकाकी देखील आलेली आहे. आपण जो 1 चमचा तूप टाकला आहे त्यामुळे गुळांब्याला छानपैकी कलर देखील येतो. पाहू शकता सुंदर असा चटपटीत आपला गुळांबा इथे तयार आहे. तर हा गुळांबा आपण आता थोडा वेळ थंड होऊन देणार आहोत. गरम गरम हा गुळांबा कधीही बरणीमध्ये भरून ठेवायचा नाही. तर थंड झाल्यानंतर आपण हा गुळांबा एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. मी काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकण्यास ठेवली आहे. तर हा गुळांबा आता आपण थोडा थंड होऊन देऊया आणि मग तो काचेच्या बरणीमध्ये भरूया. देखील झालेला आहे. तर इथे एक काचेची बरणी घेतलेली आहे मी, ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे, सुकून घेतलेली आहे, त्यामध्ये भरायचं आहे. आणि पाहू शकता गुळांब्याला एक छानपैकी चकाकी आलेली आहे, जे आपण थोडंसं तूप वापरलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामुळे छानपैकी याला शाईन येते आणि चवीला देखील खूप छान झालं आहे. तर मस्तपैकी चटपटीत गोड आणि आंबट असा गुळांबा आपला इथे तयार आहे. तर आता आपण या बरणीमध्ये भरून घेऊया आणि छान वर्षभर म्हटलं तरी हा टिकला जातो. तर मस्तपैकी भरून घेऊया आपण. आणि यामध्ये दालचिनी आणि आपण जी लवंग वापरलेली आहे त्याचा स्वाद देखील खूप छान येतो. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गुळांबा करून पहा. तर पाहू शकता मस्तपैकी आपला गुळांबा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गुळांबा तयार करून पहा, खूप छान होतो आणि चटपटीत होतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असा चटपटीत गुळांबा करून पहा.